नमस्कार, खूप स्वागत आहे तुमचं. आज आपण म्हणणार आहोत शेवगा बटाटा भाजी, एकदम हॉटेलसारखी. तर बघा मी काय घेतलेलं आहे, कांदे घेतलेले आहे भाजलेले 2, त्यानंतर घेतलेला आहे खडा मसाला, त्यामध्ये तेजपान, लवंगा, 2 मिरे, दगडी फूल, जिरे आणि इकडे आपण घेतलेलं आहे 10 लसण पाकळ्या, 2 अद्रक म्हणजे अद्रकचे तुकडे घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे आणि टमॅटो. तर टमॅटो सोडून आपल्याला हे सर्व दळून घ्यायचं आहे, तेजपान आपल्याला काढून घ्यायचं आहे साईडला. ठीक आहे, आपण हे दळून घेतलेलं आहे. त्यानंतर इकडे आपण आता इथे 2 पळी मी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर जिरे आपल्याला टाकायचं आहे, टोमॅटो टाकून घेऊ, छानपैकी याला परतून घेऊ व्यवस्थित. टोमॅटो एकदम नरम होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेजपान आपण टाकणार आहोत. त्यानंतर आपण जो मसाला दळून घेतलेला आहे तो मसाला आपण यात ॲड करू, व्यवस्थित परतून घेऊ. तेल सुटेपर्यंत परतवायचं आहे आपल्याला. त्यानंतर हळद टाकू अर्धा चम्मच, लाल तिखट, गरम मसाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि मटण मसाला टाकूया अर्धा चम्मच. त्यानंतर तेल थोडंसं सुटू द्यायचं आहे मसाल्याला आणि मग आपण यात ते बघा किती छान मसाल्याला तेल सुटलेलं. शेवगा बटाटा आपण शिजवून घेतलेला आहे तो यात आता आपण टाकू. हे बघा मस्त व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्याला आवश्यकतेनुसार आपण यात पाणी ॲड करणार आहोत. छानपैकी एक उकळी येऊन देणार आहे. उकळी आल्यावर सर्व करू. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कशी वाटली माझी ही recipe तुम्ही मला नक्की सांगा, मला कमेंट्स करा. अशा साध्या सिंपल आणि टेस्टी अशा मी recipe तुमच्यासाठी घेऊन येईल. तर चला आपण आता हे 1 मिनटं हे बघा व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता हे सर्व करून घेऊ आपण. कोथिंबीर मस्त टाकून देऊ. बघा किती छान तरी आलेली आहे. आता आपण डिशमध्ये काढून घेऊ. या जेवायला सर्वे. चलो बाय, टेक केअर.